आता हिवाळा चालू होणार आहे, म्हणूनच हिवाळा थंडी स्पेशल आपण इथे तिळाची चिक्की बघत आहोत. ही चिक्की तोंडात टाकताच विरघळणारी आणि गोड आणि कुरकुरीत अशी आहे. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आपण उशीर न करता तर रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे आपण तिळाची चिक्की करण्यासाठी दोन कप तीळ घेणार आहोत. हे तीळ गावरान आहेत. गावरान म्हणजे हे छोटे आणि थोडे ब्राऊन असतात, ते आपल्याला घ्यायचे आहेत. त्याची चव खूप छान लागते. आता हे आपल्याला स्लो गॅसवर छान भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यावर काय होतं ना, त्याची चव पण छान लागते आणि ते चिक्की छान क्रिस्पी होते. आपले तीळ हे चुटचुटायला लागले आहेत, म्हणजे ते छान भाजत आले आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला हे काढून घ्यायचे. हे आपण काढून घेऊया. आता आपल्याला गूळ टाकायचा आहे, त्यासाठी मी इथे एक टेबलस्पून तूप टाकून घेते. आपल्याला इथे गुळाचा पाक बनवायचा आहे. इथे मी हा दोन कपासाठी एक कप गूळ घेतलेला आहे. दोन कप जर तीळ असतील तर एक कप आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. हा चिक्कीचा गूळ आहे. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही साधा गूळ घेतला तरी पण चालेल, त्याची पण चिक्की खूप छान होते. पण माझ्याकडे हा होता म्हणून मी हा घेतलेला आहे. हा गूळ जास्त करून आहे ना संक्रांतीला भेटतो, कारण काय होतं ना त्यावेळेस आपण चिक्की, शेंगदाण्याचे लाडू, तिळाचे लाडू जास्त करतो ना थंडीचे, त्याच्यामुळे हा त्यावेळेस जास्त मिळतो. मग त्यावेळेस जरी जास्त घेऊन ठेवला तरी पण चालतो. हा आपल्याला छान याचा पाक बनवून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरच हे आपल्याला मंद गॅसवर हे छान असं ढवळत राहायचं आहे. जर तुम्ही नाही ना ढवळलं तर तो खाली चिटकू शकतो आणि करपू शकतो. आणि ही प्रोसेस जरा फास्ट करावी लागते. तुम्ही बघू शकता गूळ हा हलका व्हायला लागलाय, म्हणजे तो फेसाळ व्हायला लागलाय. आता आपण ह्याला चेक करूया. पाण्यात ह्याचे दोन तीन थेंब असे टाकायचे आणि तो हाताने असं चेक करायचा. अजून पण हे असं खेचलं जात आहे, म्हणजे अजून हा पाक तयार झालेला नाही. हा पटकन तुटायला पाहिजे. एक दोन मिनिटं ह्याला आपण अजून हलवत राहूया. शक्य असेल तर तुम्ही चिक्कीचा गूळ हा नक्की वापरा. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. ह्यात तुम्ही भाजलेले शेंगदाणे थोडे घातले तरी पण चालतील. हे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे असं मिश्रण. आता आपण पोलपाटावर बटर पेपर लावून ह्याला काढून घेऊया. हे आता आपल्याला मिश्रण लाटून घ्यायचं आहे. बटर पेपरने काय होतं ना, खाली जास्त ते चिटकत नाही पोळपाटाला.
हे आपल्याला अशी पातळ लाटायची आता हळूहळू. हे मिश्रण गार व्हायच्या आधीच हे लाटून घ्यावं लागतं, परत हे कडक झाल्यावर लाटता येत नाही. तुम्ही बघू शकता खूप ही पातळ लाटून घेतलेली आहे आणि ही सहज आपल्याला अशी उचलता येते बटर पेपरमुळे. गार झाल्यावर ही जास्त लाटता येत नाही आणि बटर पेपरमुळे ही खाली चिटकलेली नाही आहे, त्याच्यामुळे जर तुमच्याकडे असेल तर नक्की बटर पेपरचा वापर करा आणि जर बटर पेपर नसेल तर पोळपाटाला तूप लावून ही लाटता येते. तुम्ही बघू शकता याची थिकनेस. आता हे तुमच्या आवडीनुसार ह्याला आकार द्या. ह्याला मी अशी कट करून घेते. सुरीने कट केलं तरी पण चालेल. मिश्रण आता गार व्हायला लागलंय, त्याच्यामुळे ही चिक्की ही कडक व्हायला लागली आता. ही चिक्की जर तुम्हाला मऊ हवे असेल, कडक नसेल ही करायची, तर तुम्ही हा पाक हा जास्त होऊन द्यायचा नाही, मग ही चिक्की ही मऊ होते. तुम्ही ह्याला डायमंड शेप पण देऊ शकता, पण मी इथे ते चौकोनी ह्याला शेप दिलेला आहे. अजूनही थोडी गरम आहे, ह्याला आपण गार झाल्यावर छान हे तोडून घेऊया. चिक्की छान गार झालेली आहे, त्याचे आपण असे तुकडे करून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप पटकन तुकडे होत आहेत. थंडीची तरी खाल्लेली खूप चांगली असते, म्हणून आपण थंडीचे संक्रांत वगैरे सण आहेत ना, हे थंडीलाच येतात. आपण ह्याचे सर्व असे छान तुकडे करून घेऊया. खूप कुरकुरीत अशी झालेली आहे ही, पटकन तुटते आहे. ही सर्व अशी तोडून झाली ना, हवाबंद डब्यात एअरटाईटमध्ये ठेवायची, म्हणजे ती मऊ पडत नाही, अशी छान कुरकुरीत राहते. जवळजवळ दहा पंधरा दिवस ही छान राहते. एक टेबलस्पून जर ह्याला तूप वापरलं ना, त्याला अशी चमक येते.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन गोड रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदित राहा.